हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. दिवाळी फराळ सिरीजमधील आजचा आपला हा तिसरा पदार्थ आहे. यामध्ये मी अगदी पारंपरिक असे गुळाचे अनारसे तयार केलेले आहेत. हे अनारसे एकदम जाळीदार व खुसखुशीत असे बनवून तयार होतात. योग्य टिप्स वापरून हे अनारसे कसे तयार करायचे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की अनारसे बिघडतात, परंतु अनारसे करायला हे अगदी सोपे आहेत. अनारसे करण्यासाठी आपल्याला तांदूळ निवडतेवेळी एकदम जुना तांदूळ निवडायचा आहे, म्हणजेच ज्या तांदूळाचा भात एकदम मोकळा फडफडीत शिजतो असा तांदूळ आपल्याला निवडायचा आहे, किंवा तुम्ही यामध्ये रेशनिंगचे तांदूळसुद्धा वापरू शकता. इथे मी रेशनिंगचेच तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित पाकडून साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण हे घेतलेले तांदूळ एका डब्यामध्ये मोजून घेऊया. इथे मी एक प्लास्टिकचा डबा घेतला आहे. आता या डब्यामध्ये मी या ग्लासाने तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी तीन ग्लास तांदूळ घेणार आहे. आता अगोदर एक ग्लास झालेला आहे. आता हा मी दुसरा ग्लास टाकलेला आहे. आता इथे मी आणखी एक म्हणजेच तिसरा ग्लास तांदूळाचा घेतलेला आहे. पूर्ण मी इथे तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ जुने असतात त्यामुळे या तांदूळाला पांढरी पिठी थोडीशी जास्त निघते, त्यामुळे तांदूळ धुतेवेळी एक दोन ते तीन वेळा छान स्वच्छ तांदूळ धुवून घ्या. याप्रमाणे हाताने हलके हलके चोळून आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ आता मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तांदूळाच्या वरती एक बोट पाणी राहील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत, त्यामुळे मी या डब्यामध्येच हे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला पूर्ण तीन दिवस भिजवायचे असतात, म्हणजे आज सकाळी हे तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत, तर हे तांदूळ आता मी उद्या सकाळी परत उघडणार आहे व यातील पाणी काढून आपल्याला दुसरं पाणी घालायचे आहे. तसेच नंतर तिसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला यातील पाणी काढून परत दुसरं पाणी भरून आपण हे तांदूळ पूर्ण तीन दिवस भिजत ठेवणार आहोत. आता या डब्याचं झाकण बंद करून हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी आता इथे आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता या तांदूळाच्या पाण्यावरती थोडासा फेस आल्यासारखा झालेला आहे. अगदी हलक्या हाताने हे तांदूळ आपल्याला याप्रमाणे मिक्स करायचे आहेत व या तांदूळामधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता तांदूळामधील पाणी मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला दुसरं पाणी घालायचं आहे व परत एकदा हलक्या हाताने हे तांदूळ याप्रमाणे फिरवून घ्यायचे आहेत व परत हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. म्हणजे याप्रमाणे आपल्याला तांदूळ एक दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत.
आता इथे मी तांदूळ दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक बोट पाणी वरती राहील इतपत पाणी घालायचं आहे व याचं झाकण बंद करून हा डबा आपल्याला आज रात्रभर सुद्धा असाच ठेवायचा आहे. आता तिसऱ्या दिवशी आपण याचं झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता इथे पाण्यावरती फेस आलेला आहे. आता आज आपला तिसरा दिवस आहे. आता परत हलक्या हाताने हे आपल्याला तांदूळ याप्रमाणे ढवळून घ्यायचे आहेत. परत आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे यातील पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे व यामध्ये दुसरं पाणी घालून हलक्या हाताने तांदूळ आपल्याला एक दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजत घातल्यामुळे याचा थोडासा आंबूस वास येतो, त्यामुळे यामध्ये पाणी घालून हलक्या हाताने तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. हे तांदूळ भिजलेले असतात त्यामुळे पटकन मोडतात, याच्यामुळे तुम्ही त्याला अगदीच रगडवून नाही तर हलक्या हाताने धुवून घ्या, त्याच्यामुळे तांदूळाचा आंबूसपणा थोडासा कमी होतो. तर आता यामध्ये पाणी घालून हे तांदूळ मी याप्रमाणे हलक्या हाताने व्यवस्थित असे मिक्स केलेले आहेत. आता यातील पाणी आपण काढून घेऊया. आता आजचा तिसरा दिवस आहे, यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. परत तांदूळावरती एक बोट पाणी राहील एवढं पाणी घालायचं आहे व झाकण बंद करून हा डबा आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे. आता आजचा आपला हा चौथा दिवस आहे. आता या डब्याचं झाकण आपण काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता या पाण्यावरती फेस आलेला आहे. पूर्ण तीन दिवस हे तांदूळ छान भिजलेले आहेत. इथे मी तांदूळ पाणी घालून हलक्या हाताने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. हे तांदूळ दोन तीन दिवस झाले भिजत आहे, त्यामुळे याचा थोडासा आंबूस वास येतो, परंतु यामुळेच आपल्या अनारशाला जाळीही खूप छान पडते. आता हलक्या हाताने इथे मी हे तांदूळ एक दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला एखाद्या चाळणीवरती निथळत ठेवायचे आहेत. इथे मी भांड्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये हे तांदूळ घालणार आहे. यातील पाणी पूर्णपणे निथळेपर्यंत आपण हे तांदूळ या चाळणीवरती ठेवणार आहोत. आता इथे तांदूळामधील पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. इथे मी एक सुती कपडा अंथरलेला आहे. आता यावरती हे भिजवलेले तांदूळ आपल्याला घालायचे आहेत. तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये अजिबात तांदूळ सुकवायचे नाही किंवा याला आपल्याला फॅन खालीही सुकवायचे नाही. तांदूळ तुम्ही घरामध्येच एखाद्या सुती कापडावरती सुकवायला ठेवा. फॅन अजिबात चालू करू नका. नॅचरल हवेमध्ये एक दोन ते तीन तास हे तांदूळ आपल्याला सुकवायचे आहेत. तांदूळ अगदीच कोरडे होऊ द्यायचे नाहीत. या तांदूळामध्ये थोडासा ओलसरपणा असायला हवा. त्याचवेळी आपल्याला हे तांदूळ बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. आता एक दोन तास हे तांदूळ आपण सुकवून घेऊया.
तर एक ते दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता हे तांदूळ छान असे सुकलेले आहेत. तांदूळ सुकलेले आहेत परंतु या तांदूळामध्ये थोडासा ओलावा तसाच आहे, म्हणजे आपण हातामध्ये घेतल्यानंतर हे तांदूळ थोडेसे हाताला चिकटतात, इथपर्यंतच आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहेत. अगदी कडकडीत उन्हामध्ये किंवा फॅनच्या हवेमध्ये तांदूळ अजिबात सुकवू नका. आता इथे मी सर्व तांदूळ या जाळीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक असे वाटून घेणार आहोत. लक्षात घ्या, तांदूळ थोडेसे ओलसर आहेत तोपर्यंतच आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही जर एकदम कोरडे करून तांदूळ वाटले तर अनारसे चांगले होणार नाहीत. आता इथे मी हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता तांदूळाचं पीठ चाळण्यासाठी आपल्याला आपण जी मैदा चाळतो ती चाळणी वापरायची आहे, म्हणजे एकदम बारीक अशी चाळणी वापरायची आहे. ही जी साधी पीठ चाळायची चाळणी असते ती वापरायची नाही. आपण इथे मैदा चाळायची चाळणी वापरणार आहोत, त्यामुळे तांदूळाचं पीठ हे छान बारीक असं येतं व अनारसे छान होतात. आता आपण जे तांदूळाचं पीठ तयार केलेलं आहे ते चाळून घेऊया. तर अगदी बारीक चाळणीने पीठ चाळल्यामुळे काय होतं, अनारसाचं पीठ छान पेढ्याप्रमाणे मऊसूद असं होतं व अनारसे अजिबात विरघळत नाहीत. त्यामुळे पीठ चाळतेवेळी मैद्याच्या चाळणीनेच पीठ चाळा, अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. आता इथे मी पीठ चाळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या चाळणीमध्ये जे जाडसर पीठ आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरला घालून परत बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं बारीक पीठ तयार होत नाही तोपर्यंत आपण हे तांदूळ वाटून घेणार आहोत. आता याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व तांदूळ वाटून घेऊया, याचं पीठ तयार करून घेऊया. इतपत बारीक हे पीठ झालं पाहिजे. तुम्ही पाहू शकता या पिठाला सुद्धा ओलावा आणखी तसाच आहे. आता इथे मी सर्व तांदूळ वाटून घेतलेले आहेत, याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. सर्वात अगोदर आपण तांदूळाची पिठी मोजून घेऊया. इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे, या वाटीने इथे मी पीठ मोजणार आहे. अगदी हलक्या हाताने या वाटीमध्ये आपल्याला पीठ भरायचं आहे. अनारसाचं पीठ मोजतेवेळी अगदी दाबून दाबून भांड्यामध्ये पीठ बिलकुल भरायचं नाही, कारण यामुळे काय होतं, पिठाचं व गुळाचं प्रमाण चुकतं. त्यामुळे हलक्या हाताने भांड्यामध्ये पीठ भरायचं आहे. इथे माझी एक वाटी भरून पीठ झालेलं आहे. आता इथे मी दुसरी वाटी भरत आहे. प्रत्येक वेळी पीठ हे आपल्याला हलक्या हाताने भरूनच मोजून घ्यायचं आहे. आता इथे दोन वाट्या पीठ झालेलं आहे. आता परत इथे मी ही तिसरी वाटी भरत आहे. पीठ हे व्यवस्थित मोजूनच घ्या, यामुळे गुळाचं प्रमाणही व्यवस्थित मोजता येतं व आपलं अनारशाचं पीठ छान असं बनून तयार होतं. तर इथे मी ही पिठाची तिसरी वाटी भरलेली आहे. तर इथे आपलं हे तीन वाट्या पीठ बनून तयार झालेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. आता पिठामध्ये गूळ मिक्स करण्यासाठी गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा याप्रमाणे बारीक करून घ्यायचा आहे व नंतरच मोजायचा आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजायचा आहे. इथे आपलं तीन वाट्या पीठ भरलेलं आहे. यासाठी इथे आपल्याला पिठाच्या निम्मा म्हणजेच एक ते दीड वाटी गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. गूळसुद्धा आपल्याला वाटीमध्ये अगदी हलक्या हाताने भरायचा आहे, एकदम दाबून असा गूळ याच्यामध्ये बिलकुल भरायचा नाही. इथे मी हलक्या हाताने या वाटीमध्ये गूळ भरलेला आहे. इथे अगोदर मी ही पहिली वाटी टाकलेली आहे. आता परत आपल्याला या वाटीने अर्धा वाटी गूळ घालायचा आहे. आपलं पीठ तीन वाट्या झालेलं आहे, त्यामुळे इथे मी दीड वाटी गूळ घालत आहे. तुम्ही जर पीठ चार वाट्या झालेलं असेल तर दोन वाटी गूळ घाला, परंतु ज्या भांड्याने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच भांड्याने गूळसुद्धा मोजायचा आहे. इथे मी दीड वाटी गूळ घातलेला आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, परंतु वेलचीमुळे अनारशाला छान खमंग अशी चव येते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या तांदूळाच्या पिठामध्ये आणखी ओलावा आहे, त्यामुळे आपण जेव्हा गूळ मिक्स करतो त्यावेळेला हे तांदूळाचं पीठ व गूळ छान मिक्स होतो. तसेच याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित असे मिक्स होतात. एक तीन ते चार मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता मी हे पीठ व गूळ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या पिठाला आता थोडासा ओलावा सुटलेला आहे, गूळ छान मिक्स झालेला आहे. आता या पिठाचे आपल्याला याप्रमाणे लाडू बांधून घ्यायचे आहेत. मोठे मोठे असे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे एवढ्या पिठाचे चार ते पाच गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण एका डब्यामध्ये हे पिठाचे तयार केलेले गोळे घालूया. आता हे पीठ आपल्याला एक ते दोन दिवस मुरत ठेवायचं आहे. आता याचं झाकण बंद करून आपण हे पीठ आजचा दिवस रात्रभर ठेवून देणार आहोत, कारण काय होतं या पिठाच्या ओलाव्यामुळे व गुळामुळे हे पीठ छान मऊ असं भिजतं. आता हे पीठ तुम्हाला आज इतपत कोरडं दिसत असेल, परंतु हे पीठ मुरल्यानंतर छान पेढ्यासारखं ओलसर असं बनवून तयार होतं. आता याचं झाकण बंद करून आपण हे आजचा दिवस ठेवून देऊया. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे पीठ इथे छान ओलसर असं झालेलं आहे. या पिठाचे गोळे आता छान तुम्हाला ओलसर दिसत असतील. या पिठाला आता पाणी सुटल्यासारखं दिसत असेल तुम्हाला. आता आपण याचे अनारसे तयार करून घेऊया. इथे मी या पिठाला दूध किंवा पाणी काहीही लावलेलं नाही.
या तांदूळाच्या पिठाच्या ओलाव्यामुळे व गुळामुळे हे पीठ छान असं बनवून तयार झालेलं आहे. आता यातील छोटासा पिठाचा गोळा मी इथे डिशमध्ये बाजूला काढून घेत आहे. जेवढं लागतं तेवढं पीठ घेऊन मी अनारसे तयार करणार आहे. अगोदर इथे मी थोडंच पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण झाकण बंद करून साईडला ठेवून देऊया. आता आपण अनारसे तयार करून बघूया. अनारसे तयार करण्यासाठी इथे मी खसखस घेतलेली आहे, तसेच एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. आता बोटांना थोडंसं तेल लावायचं आहे व पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पेढ्याप्रमाणे हे अनारस्याचं पीठ बनून तयार झालेलं आहे. एकदम मऊसूद असं हे पीठ बनून तयार झालेलं आहे. आता इथे मी हातानेच हे अनारसे थापणार आहे, तुम्ही लाटून सुद्धा करू शकता. आता यावरती इथे मी थोडीशी खसखस घातलेली आहे. आता या खसखशीवरती हा पिठाचा गोळा आपल्याला ठेवायचा आहे व याप्रमाणे बोटाने फिरवून याचा आपल्याला अनारसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही अनारसा लाटून केला तरी सुद्धा चालेल. मी साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अनारसे तळतेवेळी नेहमी अनारसा थापायच्या अगोदर तेल गरम झालेलं असावं, कारण अनारसे हे एकदम करून ठेवता येत नाहीत. एक अनारसा तयार केला की लगेचच आपल्याला तो तळून घ्यायचा आहे व नंतर दुसरा थापायचा आहे. आता इथे आपला अनारसा छान असा बनवून तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता. हा तळून घेऊया. इथे तेलही आपलं आता गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकून बघूया. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये पीठ घातल्यानंतर पटकन हे पीठ वरती आलेलं आहे, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण अनारसा सुद्धा तळून घेऊ. अनारसे तळण्यासाठी सुद्धा तेल छान गरम झालेलं असावं. कमी गरम तेलामध्ये अनारसे सोडल्यानंतर ते पटकन विरघळतात, त्यामुळे कडकडीत गरम तेलामध्येच आपल्याला अनारसे तळायचे आहेत. आता अनारसा तळतेवेळी जी खसखस लावलेली बाजू असते ती बाजू आपल्याला वरच्या साईडने करायची आहे व हा अनारसा तेलामध्ये सोडायचा आहे. अनारसा तळतेवेळी अनारसा हा दोन्ही बाजूने अलटवून पलटवून तळला जात नाही, तो एकाच साईडने तळायचा असतो व दुसऱ्या साईडने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने या अनारस्यावरती याप्रमाणे तेल घालायचं असतं. म्हणजेच हा अनारसा खालच्या बाजूने तेलामध्ये तळतोच आणि वरच्या बाजूने याप्रमाणे आपण तेल घालतो, त्यामुळे तो वरच्या सुद्धा साईडने खूप छान असा तळतो. इथे तुम्ही पाहू शकता अनारशाला किती छान अशी जाळी आलेली आहे. आता एक दोन मिनिटे हा अनारसा इथे मी तळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अनारसा पटकन तळला जातो, त्याला फारसा वेळ लागत नाही. आता इथे आपला अनारसा छान असा तळून तयार झालेला आहे. याला जाळीसुद्धा खूप सुरेख अशी आलेली आहे. या अनारसाला मी केळी, दूध किंवा पाणी काहीही वापरलेलं नाही, फक्त गूळ व तांदूळाची पिठी वापरूनच हा अनारसा तयार केलेला आहे. तर याचप्रमाणे आपण दुसराही अनारसा तयार करून बघूया.
तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे योग्य टिप्स फॉलो करून अनारशाचं पीठ तयार केले तर तुमचे सुद्धा अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. एकदम जाळीदार व एकदम खुसखुशीत असे अनारसे बनवून तयार होतात. ते अजिबात बिघडत नाहीत. त्याला दूध किंवा पाणी काहीही वापरायची गरज नाही. एकदम छान असं हे पीठ बनवून तयार होतं. तर इथे मी दुसरा सुद्धा अनारसा थापून घेतलेला आहे. अगदी सहज हे अनारसे थापले जातात. आता हा सुद्धा अनारसा मी तुम्हाला तळून दाखवते. आता खसखशीची बाजू वरच्या साईडने करून हा अनारसा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अनारसे करतेवेळी जर दोघी जणी असतील तर एकीने थापून दुसरीने तळल्यानंतर हे अनारसे झटपट असे बनवून तयार होतात. परंतु एकटी जर बाई असेल तर तिला एक अनारसा थापून परत तळावा लागतो. त्यामुळे एक एकच अनारसे तयार करा. एकदम चार पाच अनारसे तयार करून ठेवता येत नाहीत. आता तुम्ही पाहू शकता हा सुद्धा अनारसा किती छान असा जाळीदार बनवून तयार झालेला आहे. आता याचप्रमाणे आपण बाकीचे अनारसे तयार करून घेऊया. व हे अनारस्याचं पीठ अगदी दहा ते पंधरा दिवस छान राहतं. तुम्ही कधीही गरमागरम हे अनारसे बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले हे एकदम जाळीदार व कुरकुरीत असे गुळाचे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एकदम खमंग व कुरकुरीत तसेच जाळीदार हा अनारसा बनवून तयार झालेला आहे. अगदी योग्य पद्धत वापरून हा मी गुळाचा अनारसा तयार करून तुम्हाला दाखवलेला आहे. ही गुळाच्या अनारस्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही या पद्धतीने गुळाचे अनारसे तयार करून बघा, तुमचे अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. तुम्हाला आजची ही गुळाच्या अनारस्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.